हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमचीसुद्धा लक्ष्मीपूजनचीच तयारी चालू आहे आणि झेंडूचे फुलं आणि फुलांचं डेकोरेशन, दिवे यांच्याशिवाय दिवाळी कशी अधुरी अधुरीशी वाटते. झेंडूची फुलं तर पाहिजेतच. दसरा दिवाळी म्हणलं की झेंडूच्या फुलांशिवाय काही शोभा नाही. म्हणूनच आम्ही सुद्धा झेंडूची फुलं आणलेली आहेत. म्हटलं चला झेंडूच्या फुलांची छोटीशी छानशी रांगोळी काढावी. रांगोळी तर काढली गेलेली आहे, पण दारात थोडंसं झेंडूच्या फुलांनी डेकोरेशन करावं आणि त्या फुलांनी काढलेल्या रांगोळीवर जेव्हा दिवे लावताना तेव्हा खूपच छान आणि सुंदर दिसतं. तर मग त्यासाठी झेंडूची फुलं थोडीशी कट करून ठेवली. त्याच्यानंतर मग देवघराच्या तिथं ना सगळी लक्ष्मीपूजनची तयारी करून ठेवली. सगळं सामान आणून ठेवलं. आपला कृष्णाचा ड्रेस नवीन रेडी करून ठेवला, हार आणि टोपी वगैरे. नंतर दिवे घेतले नवीन, नैवेद्याची ताटं आणि ते समई, निरांजन सगळ्या गोष्टी घासून चकाचक करून तयारी करून ठेवली. म्हटलं नंतर डायरेक्ट साडी घालून ना पूजा करता येईल. आणि इथं मला करायचे आहे थोडंसं डेकोरेशन करायचं आहे फुलांनी, कारण पुढच्या ओट्यावर केलं ना तर ते मुलं ठेवत नाहीत, म्हणून मी इथंच करते दरवर्षी. तर म्हटलं चला साडी नेसायच्या आधी, रेडी व्हायच्या आधी आपण रांगोळी काढून घ्यावी फुलांनी. म्हणून मग दोन कलरची फुलं होती, एक ऑरेंज कलरची आणि दुसरा पिवळ्या कलरची. तर म्हटलं दोन्ही फुलांनी काहीतरी छान असं करूया. रांगोळी तर काढली गेलेली, भिंतीच्या कडेने थोडंसं करूया त्या हिशोबाने करत होती. तर इथं ना आता आसोपालाची हिरवीगार पानं असती किंवा आंब्याची पानं असती ना, अजून छान दिसलं असतं. पण आता कुठं जाऊ आणायला? सणसूद म्हणलं की घरात एवढी कामं असतात आणि त्यांना सुट्टी होती तरीसुद्धा त्यांनी काय पानं जाऊन आणली नाही. मला पण वेळ भेटला नाही पानं आणायला. आणि मग म्हटलं चला आता जे आहे जेवढं आहे त्यातच भागूया आणि जसं होईल तसं चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न करूया. माझा नेहमी असाच प्रयत्न असतो, घरात जे काही अवेलेबल आहे त्यातमध्येच चांगल्यात चांगलं करायचा प्रयत्न नेहमी करत असते. तर रांगोळी दिदी आणि आरुणी मिळून दोघींनी काढलेली आहे. दिदींनी थोडंसं गाईड केलं आणि तिने काढलं. क्राफ्ट ॲक्टिव्हिटीजमध्ये तसं पण ती खूप हुशार आहे, त्याच्यामुळे तिला रांगोळी आणि दुसरं काय DIY वगैरे खूप छान येतं करायला. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे छोटंसं डेकोरेशन कसं झालेलं आहे आणि छान वाटते की नाही. तर खरंच आंब्याची पानं असायलाच पाहिजे होती. मध्ये एक एक हिरवगार पान ठेवलं असतं ना, खूप छान दिसलं असतं, एकदम सुंदर वाटलं असतं. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना स्पेशली असं दारात केल्यानंतर छान वाटतं. तुळशीच्या तिथंसुद्धा छोटंसं करून घेतलं. वेळेअभावी वेळ पण नव्हता, उशीर पण होऊन गेला. म्हटलं चला आता साडी नेसायच्या आधी दिवे वगैरे रेडी करून ठेवावेत, कारण खूप उशीर झालेला होता. म्हणून मग आणि आमच्या घरात एक गोष्ट खरं सांगू का, कोणीच मदत करत नाही, सगळं मलाच करावं लागतं. नाही तर बाकी घरांमध्ये कसं पुरुष मंडळीसुद्धा थोडाफार हातभार लावतात. एक एक सगळ्यांनी एक एक जरी काम केलं ना तरी खूप हलकं होतं. आमच्या घरात तसं नाही आहे, त्यांना काय माहिती पण नसतं, येत पण नाही, त्याच्यामुळे सगळं मलाच करावं लागतं. त्याच्यामुळे त्याच्याचमुळे स्वयंपाक अगोदरच रेडी करून ठेवला. म्हटलं नको नंतर मग चिडचिड खूप होते. आणि सणासुदीला स्पेशली लक्ष्मीपूजनच्या दिवशी चिडचिड, राग, आदळआपट वगैरे अशा गोष्टी टाळायच्याच असतात. म्हणजे लक्ष्मी कशी शांतताप्रिय, स्वच्छताप्रिय असते, त्याच्यामुळं या गोष्टी काटेकोरपणे पालन केलेलं चांगलं राहतं. म्हणून मग सगळे दिवे वगैरे रेडी केले आणि त्याच्यानंतर मग शांततेने साडी नेसून घेतली. तर आता दिवे लावून घेते पूजा करायच्या अगोदर, कारण उशीर होऊन गेलेला आहे, दारात दिवे लागलेले नाही आहेत. मग म्हटलं पूजा शांततेने करायला नंतर काही टेन्शन नाही राहणार मला, म्हणून सगळ्यात आधी दिवे लावून घेते. आणि दिवे आता बघा, तुम्हाला खरं सांगू का, इथं मी वॅक्सचेच दिवे लावलेले आहेत, रेडीमेड दिवे वाती करायला सुद्धा वेळ नाही. ह्या गोष्टी घरात माझ्या शिल्लक माणसं असून सुद्धा त्यांच्या डोक्यात येत नाही की ती दुसरं आवरते तर आपण इकडं दिवे वगैरे लावायची तयारी करावी म्हणून. तर मग बघा फायनली डेकोरेशन कसं दिसते ते सांगा. हे मीशोवरून मागवलेले सगळ्या वस्तू ज्या होत्या डेकोरेशनच्या त्या मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये दाखवल्या होत्या, तर त्या कशा दिसत आहेत ते सुद्धा मला सांगा. तर फायनली दिवे लावल्यानंतर असं दिसते आणि छान वाटते, खूपच प्रसन्न वाटतं. दिवे लावून घेतले फटाफट सगळे आणि त्याच्यानंतर म्हटलं आता पूजा करायला निवांत शांततेने पूजा करता येईल. पूजा झाली का मग जेवण वगैरे काही चालतं थोडं, एका दिवशी उशिरा झाला तरी. आणि साडी मला खरं सांगू तर साडी नेसायला सुद्धा अजिबात वेळ नव्हता, जेमतेम गडबडीत मी गुंडाळून घेतली. साडी जर व्यवस्थित घातली असती किंवा प्लेट्स वगैरे छान केले असते ना, खूप सुंदर दिसली असते अजूनही. जेमतेम साडी कशी बशी गुंडाळली 2 मिनिटात आणि मग लागली मी माझ्या कामाला. असं होतं सणासुदीला बायका खूप थकून जातात, दमून जातात, सगळंच करायचं असतं, उठल्यापासून कामं पण असतात. तर बघा रांगोळीसुद्धा छान दिसते, सगळे कलर डार्क वापरल्यामुळे खूप सुंदर वाटते. तसं तर रांगोळीचं तेवढं टेन्शन नाही मला आता, आता आरवी मोठी झाल्यामुळे दीदी आणि त्या दोघीजणी मिळून करून घेतात. आता चला पूजेला सुरुवात करते मी. आणि पूजा एक गोष्ट सांगायची म्हणजे असं झालं की पूजा मी खूप छान प्रकारे मांडली, पण ती पूजाचं जे शूट होतं ना ते शूटच कुठं गेलं काय माहिती, की शूटच झालं नाही फोनमध्ये, मला सापडलं नाही. आणि आजच्या दिवशी मेन तेच असं झालं, घाई गडबडीमध्ये आपण दुर्लक्ष केलं, दुसऱ्यावर ठेवून दिलं की तुम्ही एवढं शूट करा, तर ते पण होत नाही धड. ज्या गोष्टी आपण करतो ना तेच फक्त होतं, बाकी दुसऱ्याच्या भरोश्यावर काहीच कुठलं होत नाही. माझ्या बाबतीत तर असंच होतं नेहमी. आणि आजच्याच दिवशी असं व्हायचं होतं का, कारण पूजा मी खूप छान मांडली होती आणि मला ते सुद्धा शेअर करायचं होतं, पण ते मला जमलं नाही. त्याच्यानंतर गाड्यांची पूजा करून घेतली, माझी ॲक्टिवा, यांची बाईक, आपली गाडी, शिवांशची सायकल आणि नंतर हार वगैरे लावून घ्यायचे बाकी होते अजून. पिल्लूला तर काही मोठी गाडी काढून एक चक्कर मारायला जायचे म्हणून तो चावी घेऊन रेडीच आहे उभा की पप्पा गाडीची पूजा केली की त्याला असं वाटते की गाडी चालू करून कुठंतरी जायचं असतं का काय, त्याच्यामुळं तो चावी घेऊन उभाच राहिलेला आहे. मग गाड्यांची पूजा करून घेतली जेमतेम. सायकलची पूजा करणं तर अगोदर सायकलची पूजा करायची असतं त्याला, काही असलं की माझ्या सायकलच्या अगोदर पूजा कर. लहान मुलांचा त्यातच आनंद असतो, त्यांना त्याच गोष्टी आवडतात. तर चला मग आता आमच्या घरातलं डेकोरेशन कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा आणि पूजा कशी झाली ते सुद्धा सांगा.
आता फक्त हार लावायचे राहिलेले तर ते दोघं मिळून लावून घेऊ, कारण हार एकट्याला लावता येत नाहीत. तर मग आता हार लावून घेतो सगळ्यात आधी आणि त्याच्यानंतर आजची पूजा संपन्न करतो.
गडबडीत केलेली पूजा कशी झाली ते मात्र नक्की सांगा. सगळी कामं जेव्हा एकटीलाच करावी लागतात ना तेव्हा नक्कीच काहीतरी विसरून जातं. पूजेमध्ये सुगड मांडायचे राहून गेले, भरून ठेवलेले सुगड ठेवायचे मात्र तसेच राहून गेले. तर असू दे, आता चालतं, काही गोष्टी होतात सणासुदीला. आणि श्रीकृष्णा कसे वाटताय ते सुद्धा सांगा. व्लॉग आवडला की नाही नक्की सांगा.